गुढीपाडव्याच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. कविता संग्रह ओठावरील शब्द, कवितेचं नाव आहे गुढी. पहाट उगवली नववर्षाची, नवसंकल्पाची कास धरू, येऊ एकत्र आम्ही सारे, गुढी उभारणीचे कार्य करू, गुढी उभारणीचे कार्य करू. धर्मपंथाचा मान राखून एकमेकांचा आदर करू, खेळ चालला हा धर्माचा, त्याला आता हद्दपार करू, त्याला आता हद्दपार करू. जातीवादाचे बीज पेरती, नाळ कापण्याचे काम करू, मानवतेचा संदेश देऊन राष्ट्र उभारणीचे कार्य करू, राष्ट्र उभारणीचे कार्य करू. बंधुप्रेमाचे बांधुनी पताके, उच्च नीच भेद नष्ट करू, देशासाठी लढले शूरवीर, बलिदान त्यांचे सार्थ करू, बलिदान त्यांचे सार्थ करू. ज्ञानदानाची पेटवूनी ज्योत, अंधकार आता दूर करू, प्रगतीच्या वाटा होतील मोकळ्या, गुढी उभारणीचे कार्य करू, गुढी उभारणीचे कार्य करू. धन्यवाद. नरेंद्र.